नेमकं काय आहे?
बघा, पहिल्याच या नगर परिषदांच्या निवडणुकात माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही निवडणूक लढलो. वन मॅन शो आणि मॅन ऑफ the match असे एकनाथ शिंदे ठरलेले आहेत. स्वतःच्या एकट्याच्या जीवावर त्यांनी एवढ्या नगर परिषदा अध्यक्ष आणि वॉर्ड मेंबर निवडून आणले आहेत आणि आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी ते विजय अर्पण करणार आहेत. सर्व जे आमचे नगराध्यक्ष निवडून आलेत त्यांना घेऊन थोड्याच वेळात माननीय एकनाथजी शिंदे या ठिकाणी येणार आहेत.
काँग्रेसचे नेते म्हणतात की EVM आणि पैसे केले.
बघा, त्यांनी ना एक काहीतरी बोलावं. जर का EVM manage केलं असेल तर पैसे वाटायची गरज नाही आहे आणि जर का पैसे वाटले असतील तर EVM manage करण्याची गरज नाही. त्यामुळे त्यांनी एक कुठला तरी मुद्दा घ्यावा. दोन दोन मुद्द्यांवर घेऊन ते लोकांना विनाकारण काहीतरी दिशाभूल करण्याचे प्रयत्न करत आहेत.
मुंबईमध्ये किती सीटवर आपण लढणार?
बघा, आपल्याला लवकरच हे कळेल. आत्ताच मी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. एक दोन दिवस थांबा, 2 दिवसात सगळं पिक्चर क्लिअर होईल.
संजय.
आज संजय राऊतांनी एक ट्विट केलंय, त्याच्यामध्ये त्यांनी 12 वाजता, उद्या 12 वाजता असं आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा फोटो आहे. याचा अर्थ दोघांची उद्या युती होणार आहे. काय सांगाल?
12 वाजता कदाचित 12 देखील वाजतील, म्हणजे 12 वाजतात ना घड्याळामध्ये, त्याच्याबद्दल बोलते. आणि खरं तर राज ठाकरे यांना मी सावध करते की उद्धव ठाकरे युती एकाशी करतात आणि नंतर दुसऱ्या कोणाबरोबर तरी जाऊन जॉईन होतात, त्यामुळे त्यांनी याबाबत सावध राहावं.
ताई, एक मिनिट.